फूलों की कहानी बहारों ने लिखी, रातों की कहानी सितारों ने लिखी, हम किसी के गुलाम नहीं है क्योंकि हमारी जिंदगानी बाबा साहब ने लिखी. काल भीम जयंतीच्या भाषणाची सुरुवात कशी करावी याबद्दल माहिती देणारा मी एक व्हिडिओ टाकला होता आणि त्यानंतर रात्री 11:30 वाजता मला एक फोन आला आणि त्यांनी विनंती केली की सर म्हणले या भाषणाचा शेवट कसा करावा याबद्दलची जळजळीत माहिती देणारा व्हिडिओ आपण टाकावा आणि आम्हाला याबद्दलची माहिती द्यावी. आणि या विनंतीला मान देऊन आज भीमजयंतीच्या भाषणाचा शेवट कसा करावा याबद्दलची माहिती घेऊन मी आज आपल्यासमोर आलेलो आहे. तर नमस्कार बांधवांनो, मी आहे बाळासाहेब मस्के आणि आपण पाहत आहात भाषण रंग. तर मित्रांनो, भीम जयंतीच्या भाषणाच्या शेवटकडे येत असताना आपण म्हणूया की रक्षा तुझी न माझी हे संविधान करते, रक्षा तुझी न माझी हे संविधान करते, जे जे हक्क पाहिजे ते प्रदान करते. बाबासाहेबांनी आपल्या सर्वांना सांगितलं आहे की जा आणि आपल्या घराच्या भिंतीवरती लिहून ठेवा की मला या देशाची राज्यकर्ती जमात बनायचं आहे. बाबासाहेब सांगतात की राजकारणापेक्षा संघटना मोठी आहे. राजकारण जर बदलायचं असेल तर संघटना ही ताकदवान आणि मोठी बनवली पाहिजे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की या देशाला गुलामीमध्ये जाण्यापासून वाचवायचं असेल, आपल्याला दिलेलं संविधान जर रक्षायचं असेल तर आपल्याला संघटना मजबूत करावी लागेल. समाजाचं वाटोळं हे समाजातील अज्ञानामुळं होतं. समाजाला जर सज्ञान करायचं असेल तर एक वैचारिक गतिमान चळवळ आपल्याला चालवावी लागेल आणि ही पण चळवळ आपल्याला मोठी करावी लागेल आणि आपल्या समाजाला शहाणं करावे लागेल. हा बाबासाहेबांचा विचार होता. मायबाप बांधवांनो आणि भगिनींनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह कशासाठी केला? त्या चवदार तळ्याचं पाणी पिण्यासाठी? माझ्या पाठीमागे किती लोक आहेत हे दाखवण्यासाठी? मुळीच नाही. तर हा सत्याग्रह केला की आपल्या मूलभूत अधिकारांना मिळवण्यासाठी. बाबासाहेब म्हणले की जिथं गुरं ढुरं पाणी पितात, कुत्रं मांजरं पाणी पितात, तिथं मात्र माणसाला पाणी पिण्याचा अधिकार नाही. आम्हीही मानव आहोत, आम्हालाही माणसासारखं जगण्याचा अधिकार आहे आणि हे निसर्गात मिळालेले आपले मूलभूत अधिकार हे आपल्याला मिळाले पाहिजेत. आणि यासाठीच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा चवदार तळ्याचा सत्याग्रह केलेला आहे. या चवदार तळे सत्याग्रहामुळे समाजामध्ये परिवर्तनांच्या क्रांतीची नांदी भरली. शोषित वंचिताच्या मनामध्ये मूलभूत हक्क अधिकारासाठी लढण्यासाठीचं स्फुल्लिंग चेतलं आणि सामाजिक सबलीकरणाचा एक नवा अध्याय या चवदार तळ्याच्या सत्याग्रहापासून सुरू झाला. बांधवांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे मूलभूत हक्क आणि अधिकार मिळवून दिलेले आहेत, हे हक्क आणि अधिकार आपल्याला टिकून ठेवण्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे.
आणि आपण जर गाफील राहिलो तर हे मिळालेले अधिकार आपले बाजूला जायला अजिबात वेळ लागणार नाही. आपल्याला ज्या दलदलीमधून बाबासाहेबांना बाहेर काढलेलं आहे त्या दलदलीमध्ये पुन्हा पाठवण्यासाठी या देशामध्ये एक प्रचंड मोठी व्यवस्था काम करत आहे. यासाठी आपल्याला एक लक्षात ठेवावं लागेल की आता आपल्याला या रील्सच्या बाहेर पडून रिअलमध्ये यावं लागेल, तरच या अद्भुत आणि प्रचंड शक्तिशाली शक्तीला आपण पराजित करू शकू. त्यामुळं समाजाला संघटित राहावं लागणार आहे. समाजाला प्रस्थापिताच्या दावणीला बांधणाऱ्या दलालापासून आपल्याला सावध राहावं लागणार आहे. समाजातील काही दलाल लोक कसे असतात याबद्दलची मला एक छोटीशी गोष्ट आठवत आहे. आपल्याकडे पारधी नावाचा एक समाज आहे. तो त्याची नित्यनियमाची कामं उरकल्याच्या नंतर तो आपल्यासोबत दोन चित्र असणारा एक पिंजरा सोबत घेतो, सोबत फाशीही घेतो आणि दूर जंगलामध्ये शिकारीसाठी जातो. जंगलामध्ये हा पिंजरा बाजूला ठेवतो, त्याच्या बाजूला दाणे वगैरे टाकतो, त्याच्या बाजूला फाशीही पेरतो आणि लांब त्या पिंजऱ्यापासून दूर जाऊन बसतो. आणि त्याच वेळेला बाजूला बसून इशारा केला की या पिंजऱ्यामधील तित्र चिव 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 करून ओरडायला लागतात आणि त्याच वेळेला त्यांचा तो आवाज परिसरामध्ये गुंजायला लागतो आणि बाजूच्या परिसरामध्ये असणाऱ्या तित्रांना वाटतं की कुणीतरी आपला पाहुणा रावळा आला आहे, आपल्याला तो बोलवत आहे. आणि त्याच वेळेला परिसरातली तित्र त्या पिंजऱ्याच्या भोवताली गोळे होतात आणि त्या पिंजऱ्याच्या बाजूला पेरलेल्या फाशामध्ये हे सारेची सारी तित्र तिथं अडकले जातात. काही वेळानं तो पारधी त्या पिंजऱ्याजवळ येतो, त्या फाशामध्ये अडकलेले सर्वची चित्र बाजूला काढतो आणि दुसऱ्या एका पिंजऱ्यामध्ये भरतो आणि सारेची सारे ते तित्र आपल्या खांद्यावरती लादून आणि एक तो पाळलेल्या तित्रांचा पिंजरा आपल्या हातामध्ये घेऊन तो आपल्या घरी येतो. या पाळलेल्या तित्रांचा पिंजरा सावलीला ठेवतो, त्यांना गहू तांदूळ खायला टाकतो आणि या पकडलेल्या चित्राची मात्र तिथं कत्तल करून टाकतो. ही कत्तल झालेली तित्र आपलीच पाहुणेरावळी म्हणून जवळ गेली होती, मात्र त्यांच्या या नादापायी ही पकडले गेले यांची कत्तल झाली. आणि अशीच व्यवस्था आज आपल्या समाजामध्ये होत आहे. उद्याच्या या लोकसभेमध्ये अशीच पाळलेली तित्र आपल्या आजूबाजूला येतील, चिवचिव चिवचिव करतील आणि त्यांच्या फाशामध्ये आपल्याला अडकतील आणि आपला सुद्धा हे बळी द्यायला मागं पुढं पाहणार नाहीत. बांधवांनो, ही गोष्ट इथं संपत नाही. हा पारधी हा तित्र धरायचा, काही तित्रांची भाजी करायचा आणि उरलेली तित्र हा बाजारामध्ये कत्तलीसाठी विकायचा. आणि एक दिवशी एका जवळच्या बाजारामध्ये हा पारधी ते तित्र घेऊन गेला आणि विकायला सुरू केलं. 200 रुपयाला जोडी, 200 रुपयाला जोडी, मोठे मोठ्याने ओरडून तो ते तित्र विकू लागला. आणि त्याच वेळेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांसारखा एक सद्ग्रस्त त्या ठिकाणं बाजारामध्ये फिरत होता. त्यानं पाहिलं की एका जागेवरती प्रचंड गर्दी आहे, ही गर्दी कशाची आहे म्हणून तो त्या गर्दीजवळती गेला. तर तिथं पाहतोय तर तिथं मात्र एक हा पारधी तित्र 200 रुपयाला जोडी, 200 रुपयाला जोडी अशी विकत आहे. त्या सद्ग्रस्तानं पाहिलं की त्याच जागेवरती दोन पिंजरे ठेवलेले आहेत. एका पिंजऱ्यामध्ये भरपूर सारी तित्र आहेत आणि एका पिंजऱ्यामध्ये दोनच आहेत. या गोष्टीचं त्या सद्ग्रस्ताला कुतूहल वाटलं आणि त्या पारध्याला विचारलं की त्या दोन चित्र का वेगळी आहेत आणि ही बाकीची चित्र का वेगळी आहेत. तेव्हा हा पारधी सांगू लागला की ही दोन चित्र मी पाळलेली आहेत. या चित्रांना मी गहू तांदूळ खाऊ घालतो आणि जेव्हा शिकारीला जाताना या चित्रांचा पिंजरा सोबत नेतो, त्यांचा पिंजरा जंगलामध्ये ठेवतो, तिथं गहू तांदूळ टाकतो, आजूबाजूला फासे लावतो आणि जेव्हा इशारा करतो त्यावेळेस ही चित्र ओरडायला लागतात आणि त्यावेळेला आजूबाजूच्या परिसरात असणाऱ्या चित्रांना वाटतं की कुणीतरी माझा पाहुणा रावळा आलेला आहे आणि त्यावेळेला या चित्राकडं ती चित्र धावत येतात आणि त्यावेळेला या पिंजऱ्याच्या बाजूच्या फाशामध्ये हे अडकले जातात आणि ही चित्र पकडून देणारी चित्र आहेत म्हणून याची किंमत जास्त आहे. त्यावेळेस या सद्ग्रस्तानं त्याला विचारणा केली की हे दोन चित्र मला विकत मिळतील का? आजूबाजूचे लोकसुद्धा हैराण झाले की 200 रुपयाला जोडी इकाडं घेण्याच्या ऐवजी हे चित्र हा विकत घेऊ लागतो आणि त्यावेळेला हा पारधी म्हणतो की ही जोडी मात्र 200 रुपयाला मिळणार नाही, ही जोडी तुम्हाला 500 रुपयाला मिळेल. 500 रुपये म्हणल्याच्या नंतर सुद्धा हा सद्ग्रस्त खिशातून नॅट 500 रुपये काढतो आणि त्या पारद्याच्या हातामध्ये ठेवतो. पारधी त्या पिंजऱ्यामधील ते दोन चित्र काढतो आणि या सद्ग्रस्ताच्या हातामध्ये ठेवून देतो आणि त्याच वेळेला हा सद्ग्रस्त त्या चित्राकडे पाहतो आणि एका क्षणाचाही विलंब न करता हा सद्ग्रस्त त्या दोन्ही चित्रांची मार मुरगाळून जागेवरच मारून टाकतो. लोकही हैराण होती की भाजीसाठी घेतलेले हे चित्र हा माणूस मान मुरगाळून टाकून देतोय, खरंच हा पागल झाला का काय? आणि याबद्दलचं कारण विचारत असताना लोकांना हे सद्ग्रस्त सांगू लागले, कारण ही चित्र आपल्या आवाजानं आपल्याच जातभाईला जवळ बोलून घेतात, त्या बदल्यामध्ये ह्यांना गहू तांदूळ मिळतं आणि या जातभाईच्या असणाऱ्या तित्रांचा मात्र विनाकारण बळी जातो. जी तित्र आपल्या जातभाई सोबत सुद्धा गद्दारी करतात अशा गद्दारांना मात्र जिवंत राहण्याचा अधिकार नाही, म्हणूनच अशा गद्दारांची मान मुरगाळून मी यांना इथं फेकून दिलेलं आहे. बांधवांनो, आपल्यामध्ये असणारी अशीच ही गद्दार तित्र ओळखा आणि याच पद्धतीनं या तित्रांचा सुद्धा कार्यक्रम करून टाका. जाताना मी एवढंच म्हणेल, सच्चाई को यारो कभी छोड़ना नहीं, अपने वादों से मुंह मोड़ना नहीं, और जो भूल गए भीम जी के एहसान को, ऐसे गद्दारों से रिश्ता जोड़ना नहीं. जय भीम.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं भीम जयंतीच्या भाषणाचा आपण शेवट करावा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ मिळवण्यासाठी या भाषणरंग चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन दिवशी नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय भीम.